स्टार्ट. सुरू करू. काल उबाठा गटाचे युवराज आदित्यजी ठाकरे हे ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले होते आणि ठाणे जिल्ह्यातल्या त्यांच्या कोपरा सभा ज्या काही झाल्या त्याच्यामधून त्यांनी एक खूपच मोठं धाडसी अशा पद्धतीचं विधान केलं की माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाबतीत की आदित्य ठाकरे म्हणाले की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या आणि मी तुमच्या विरोधात ठाण्यातनं निवडणूक लढतो. आश्चर्यकारक आणि हास्यास्पद विधान उबाठा गटाच्या युवराजांनी केलेलं आहे. असं विधान समजा पाच पन्नास हजार माणसं समोर असतील, ती गर्दी बघून केलं असतं, एखाद्या वेळी आपण समजू शकतो की असं माणसं बघितल्यामुळं स्फूर्ती आली. पण मी आपल्याला, मी ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मला ठाणे ठाणे जिल्ह्यातली काय सगळी राजकीय परिस्थिती आहे याची पूर्ण कल्पना आहे. मी फक्त माध्यमांच्या वतीनं एवढंच सांगतो अधिकृतपणे की आदित्य ठाकरेंच्या काल कोपरा सभा चार झाल्या ठाण्यामध्ये. कासारवडवली आनंदनगरच्या सभेला तीनशे लोक होती, मनोरमा नगर कापूरबावडीला दोनशे लोक होती, नौपाडा चंदनवाडीला तीनशे लोक होती आणि नीनामाता नगर जि जिजामाता नगर वागळे इस्टेट तिथं साधारणतः तीनशे साडेतीनशे लोक होती. स्वतःला उबाठा गटाचे युवराज समजायचं, उबाठा गटातले दुसऱ्या नंबरचे मोठे नेते समजायचं आणि दोनशे अडीचशे तीनशे म्हणजे पाचशेचा सुद्धा आकडा त्यांच्या चारही कोपरा सभांमधनं कुठेही ओलांडला गेला नाही. मग एवढा जर प्रचंड प्रतिसाद युवराजांना तिथं ठाण्यात मिळाला असेल तर उसनं अवसान आणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बद्दलचं विधान आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. या उलट मी त्यांना माननीय शिंदे साहेबांचा एक छोटा सहकारी म्हणून त्यांना एक प्रश्न विचारतो, त्याचं पहिलं उत्तर त्यांनी द्यावं की स्वतः पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला विधानसभेची निवडणूक वरळी मतदारसंघातनं ते लढले.
मग वरळीमधल्या दोन दिग्गज माजी आमदारांना तुम्हाला विधान परिषदेची उमेदवारी का द्यावी लागली? तुम्ही जर एवढं स्वतःला मोठे समजता, स्वतःला एवढे लोकप्रिय समजता, तर मग वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला स्वतःला निवडून येण्यासाठी त्यावेळचे असणारे तिथले विद्यमान आमदार सन्माननीय सुनील शिंदे साहेब, त्यांना परत एक वर्षभर थांबल्यानंतर पुन्हा विधान परिषदेवर तुम्ही घेतलं. तुमचे जे प्रतिस्पर्धी समोर होते सचिन भाऊ आईर, त्यांना तुम्ही पुन्हा विधान परिषदेवर घेतलं. म्हणजे स्वतःला निवडून येण्यासाठी शिवसेना पक्षाच्या कोट्यातल्या दोन विधान परिषदेच्या जागा ज्यांना द्याव्या लागतात त्यांनी मुख्य माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा राजीनामा मागण्याची भाषा करू नये. जे दोनशे तीनशे लोक तुम्हाला जमतायत ते सुद्धा भविष्यात जमणार नाहीत. त्यामुळं हे विधान आदित्य ठाकरे यांचं हास्यास्पद आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाची काय परिस्थिती होणार आहे हा हे सगळा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहणार आहे. ज्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराला तिलांजली दिली, पक्षा पदासाठी सत्तेसाठी त्यांना प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिकांनी नाकारलेला आहे आणि त्याच्यामुळं उबाठा गटाची याच्याही पेक्षा बिकट परिस्थिती नजीकच्या काळात होणार आहे. त्यामुळं मी त्यांना एवढंच म्हणेन की आपण अशा पद्धतीचं आमचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दलचं विधान हे आपण मागं घ्यावं. किंबहुना तुम्हाला स्वतःला आमदार होण्यासाठी दोन आमदारक्या पक्षाच्या का द्याव्या लागल्या याचं पहिलं उत्तर द्या आणि मग माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करा, एवढं माझं मत आहे. काय प्रश्न असतील तर विचारा. नाही, या बाबतीत पहिलं घ्या ना. कालचं जे स्टेटमेंट आहे आदित्य ठाकरेंचं सीएम साहेबांच्या बद्दल, त्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर विचारा, नाही तर दुसरे प्रश्न घ्या. मग
त्यांनी दोन प्रश्न उपस्थित केले गेल्या काही दिवसांमध्ये दिवसामध्ये. आदित्य ठाकरे म्हणतात की मुख्यमंत्री रात्रीची शेती नेमकी काय करतात, आधार कार्ड चोरली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर थेट असा आरोप करून त्यांना संशयाचा भोवरा उभा केलं. दुसरी गोष्ट, आदित्य ठाकरेंचं ओपन चॅलेंज जे आहे ते रणजित खरेंना ठाकरे स्वतः शिंदेचं बालेकिल्ल्यात येऊन देत आहेत. याच्यावरनं शिंदेची परिस्थिती लोकल लेवलची
आबा, आता हे तुम्हाला मी आकडेवारी सांगितली, पालकमंत्री म्हणून मी अधिकृत सांगितली तुम्हाला की त्या ठिकाणच्या कुठल्या सभेला किती माणसं होती. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची ठाण्यामधलीच नाही, महाराष्ट्रातली लोकप्रियता काय आहे हे माननीय शिंदे साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातात तेव्हा आपण सगळेजण बघता, आपले प्रतिनिधी असतात तिथं. रात्री दहा वाजू, अकरा वाजू, बारा वाजू, एखाद्या कार्यक्रमाला गर्दीमुळं उशीर झाला तरी सुद्धा हजारो लाखो लोक त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटायसाठी थांबलेले असतात. त्यामुळे शिंदे साहेबांची लोकप्रियता महाराष्ट्रभर आहे. राहता राहिला प्रश्न, आदित्य ठाकरे म्हणतात की शिंदे साहेब शेती काय करतात अमावस्या पौर्णिमेला जाऊन. शिंदे साहेब नेहमी सांगतात मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि त्यांचं मूळ गाव जे दरे आहे त्या दरे गावातली शेती एकदा आदित्य ठाकरेंना म्हणा तुम्ही येऊन बघा किती आधुनिक शेती केलेली आहे. त्या ठिकाणी आता बांबू लागवडीचा नवीन प्रयोग त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. हळदीचं पीक अत्यंत चांगलं त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आंब्याची झाडं लावलीत, चिक्कूची झाडं लावलीत. त्या ठिकाणी सेंद्रिय खतावर केमिकल विरहित स्ट्रॉबेरीची मोठी शेती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. जी स्थानिक पिकं तिथली आहेत ती स्थानिक पिकं घेतलेली आहेत. एकदा आदित्य ठाकरेंना म्हणावं सवड काढून शेतकरी कसा असतो आणि शेतकऱ्याला कसं कष्ट करून चांगलं उत्पन्न घेता येतं याचं एक ज्वलंत उदाहरण दऱ्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांची असणारी शेती आहे. आदित्य ठाकरेंनी शेतात कधी पाय ठेवला नाही. शेतीचं म्हणजे कशा पद्धतीनं शेती करतात त्याची त्यांना कधी कल्पना नाही. त्यामुळं ज्यांनी प्रामाणिकपणे शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिकपणे आपली पारंपरिक शेती करायचं काम केलं, त्यांच्याबद्दल ज्यांनी कधी शेतात पाय सुद्धा ठेवला नाही त्या आदित्य ठाकरेंना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
पण ते असंही म्हणतात की मुख्यमंत्र्यांच्या दरे गावाला जायला साधा रस्ता सुद्धा नाही, दोन दोन हेलिकॉप्टर घेऊन जातात, कसे कसे.
पूर्ण चुकीचं आहे. दरेगाव माझ्या सातारा जिल्ह्यातला आहे. त्या दरेगावाला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या घरी किंवा त्यांच्या शेतात जायसाठी दोन्ही बाजूनी रस्ते आहेत. दोन मोठ्या पुलांची कामं सध्या सुरू आहेत आणि आदित्य ठाकरेंना याची कल्पना नाही. ते एक पुनर्वसित गाव आहे. कोयना धरणाची वीज दोन हजार मेगावॅट जी तयार होती, जी मुंबईला सुद्धा येते, ज्या विजेचा उपयोग आदित्य ठाकरे साहेब सुद्धा घेतात ती वीज वापरून, ती वीज तयार करायसाठी ज्या अठ्ठ्याण्णव गावांना पुनर्वसित व्हावं लागलं त्या अठ्ठ्याण्णव गावांपैकी एक गाव माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आहे. त्यामुळे त्या गावातली लोक मूळ गाव हे जलाशयामध्ये गेल्यामुळं डोंगराच्या बाजूला वर सरकून राहिलेले आहेत. त्यामुळं त्या गावाला आपण पुनर्वसित योजनेतनं रस्ते फार अगोदरच दिलेले आहेत. फक्त आता कास बाजूनं सुद्धा आणि तापोळा बाजूनं सुद्धा दोन्ही बाजूनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन स्वतंत्र पुलांची कामं मंजूर केलेली आहेत. दोन्ही पुलांची कामं नुसती मंजूर नाहीत, वॉर फुटिंगवर सुरू आहेत आणि लवकरच ते दोन्ही रस्ते पूर्ण होणार आहेत. पण त्यांच्या गावाला, त्यांच्या शेतीला जायला रस्ता नाही हे न बघता केलेलं आदित्य ठाकरेंचं विधान आहे. त्यांनी एकदा यावं, मी सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यांना स्वतः घेऊन जातो, कसे रस्ते आहेत त्या रस्त्यातनं त्यांना नेतो ती शेती दाखवायला आणि किती आधुनिक शेती केलेली आहे ती सुद्धा दाखवायला सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदित्य ठाकरेंना मी नेतो. ते बघून आल्यावर मी विश्वास देतो तुम्हाला, हे विधान आदित्य ठाकरे शंभर टक्के मागे घेतील.
मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आज सकाळी राज ठाकरे आणि आशिष शेलार जवळपास एक तास चर्चा त्यांनी केली हिंदुत्वावर.
ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन जे सरकार महाराष्ट्रातलं महायुतीचं पुढे चाललेलं आहे त्या विचाराला बळकटी देण्यासाठी जे जे कुणी महायुतीमध्ये येणार असतील त्यांच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार महाराष्ट्रामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा या तिघांचे आहेत. ते तिघं जो निर्णय घेतील त्याप्रमाणे येणाऱ्या सर्व नवीन मित्रांचं आम्ही स्वागतच करू.
सर, सतत असे जर मित्र आपले वाढत राहिले तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कमी जागा मिळतील असं नाही का वाटत?
तुम्ही शंका का बिलकुल घेऊ नका, कुणाच्याही जागा कमी होणार नाहीत. ज्याला जेवढं जागा म्हणजे ज्या मिळायला पाहिजेत तेवढ्या जागा मिळतील. आणि मी मागं सुद्धा एकदा सांगितलं होतं, आमच्या बाबतीत शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल तर किती जागा घ्यायच्या, कुठल्या जागा घ्यायच्या हे ठरवण्याचा अधिकार काल महाअधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही ठराव करून माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेला आहे. त्यामुळं शिवसेनेच्या बाबतीत जागा वाटप, जागा निश्चिती हे सगळं निश्चित करण्यात ठरवण्याचा अधिकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे. ते जो निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी आम्ही सगळेजण खाली सामान्य गावापर्यंत जाऊन करू.
देसाई साहेब, हेलिकॉप्टरनं
हिंदी पहिला, मराठी खतम करेंगे.
देसाई साहेब, मुख्यमंत्र्यांच्या एकंदरीत दरेगावात जाण्यावरनं किंवा हेलिकॉप्टरवरून जाण्यावरनं आदित्य ठाकरे नेहमीच टीका करताना पाहायला मिळतात. तर एखादं स्ट्रॉबेरीची पेटी किंवा असं काहीतरी खोका किंवा तिकडे पाठवलं तर त्यांना
त्यांना घेऊन जातो ना दाखवायला, आणि हेलिकॉप्टरने जायची आवश्यकता नाही, गाडीने जाऊ शकतो आपण. काय ते मी सांगतो तुम्हाला, चार भिंतीच्या आत बसायचं आणि जे काही ब्रीफिंग येईल व्हॉट्सअपवरनं, मोबाईलवरनं, तेवढ्यावरनं बोलायचं.
पोटदुखी कशाची आहे?
हे बघा, कुठल्याही मोठ्या व्यक्तीबद्दल विधान करताना दोन तीन बाजूने त्याची खात्री केली पाहिजे. आपण जे बोलणार आहोत ते योग्य आहे का, बरोबर आहे का, सत्य आहे का, आपल्याला जी व्यक्ती माहिती देते ती खरी देते का, याची कुठली खात्री करायची नाही. शिंदे साहेबांच्या बद्दल काय जरा चुटपुट माहिती मिळाली की ती रंगवून लगेच पुढे सांगायची. म्हणून मी त्यांना विनंती करतोय, विनंती का ते ठाकरे परिवारातले आहेत. तसं बघायला गेलं तर आमच्या मुलाच्या वयाचे ते आहेत, आदित्य ठाकरे, आणि त्यांच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केले, त्यांच्या आजोबांच्या बरोबर आम्ही काम केले, पण तरी सुद्धा ठाकरे परिवारातले आहेत म्हणून आम्ही त्यांना विनंती करतोय. मी पालकमंत्री आहे, तुम्ही एकदा या, तुमच्या सवडीनं सांगा कधी यायचंय ते. म्हणजे तुमचं व्यस्त व्याप खूप असतात मुंबईमध्ये, त्यामुळे त्यांना मुंबईमधनं वेळ मिळणं अवघड आहे, पण तरी सुद्धा एकदा सवड काढा म्हणावं. तुम्हाला माननीय शिंदे साहेबांच्या गावचा रस्ता दाखवतो, <clears throat> नवीन चाललेल्या पुलांची कामं दाखवतो, आधुनिक स्ट्रॉबेरी कशी केली, बांबू लागवड नवीन प्रयोग कसे सुरू केलेत, अगदी सेंद्रिय म्हणजे केमिकल मुक्त, केमिकल विरहित स्ट्रॉबेरी कशी आहे, ती किती गोड आहे, त्याच्यात किती गोडी आहे दऱ्यातल्या स्ट्रॉबेरीमध्ये, हे सगळं त्यांना दाखवायची माझी तयारी आहे. त्यांनी केव्हाही मला सांगावं. हे सगळं बघितलं ना की रस्त्यावरचं विधान ते मागं घेतील, हेलिकॉप्टरने शेती करायचं विधान मागं घेतील, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.
मुख्यमंत्र्यांनी जी स्ट्रॉबेरी पाठवतील तर ती त्यांना गोडी गोड वाटेल असं वाटतंय तुम्हाला?
पाठवायला कशाला पाहिजे, त्यांना नेऊन शेतात प्रत्यक्ष ताजी खाऊ घालतो मी.
नाही, त्याची गोडी चांगली वाटेल का त्यांना असं वाटतंय?
आता ते खाल्ल्यावर सांगतील,
भाजप पुन्हा एकदा काँग्रेस आणि एनसीपीला धक्का देण्याच्या तयारीत आहेत.
देसाई साहेब, देसाई साहेब,
वडेट्टीवार आणि जयंत पाटील हे पुन्हा एक म्हणजे, भाजपच्या वाटेवर चर्चा रंगतायत सर.
लाईनमध्ये आहे.
ते भारतीय जनता पक्षाचे नेतेच सांगतील आपल्याला, त्यामुळं त्याच्याबद्दल आम्ही बोलणं योग्य नाही. पण जे मित्र आम्हाला जोडले जातील आणि त्याचं एकच आमचं वन लाईन आमचं हे आहे, धोरण आहे, मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी अबकी बार चारसो पार हा जो नारा मोदी साहेबांनी दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी जे जे येणार असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन हातात हात घालून तिसऱ्या वेळेला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना चारशे प्लसच्या बहुमतानं पंतप्रधान करायसाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. ओके, हिंदी.
देसाई साहेब, एकीकडे तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या दरेगावातील स्ट्रॉबेरीचं कौतुक करताय, मात्र राज्यातील शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटलं नाही, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झाला नाही, अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अद्यापही अनुदान भेटलं नाही. एकीकडे आचारसंहिता तोंडावर आलेली आहे, त्या शेतकऱ्यांना पैसे कधी मिळतील?
आपण हे जे विधान करताय, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा ही उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी केली होती, पण त्यांच्या अडीच वर्षात ती घोषणा प्रत्यक्षात उतरली नाही. ही एक वस्तुस्थिती आहे. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला की ज्यांनी नियमित कर्जफेड केलेली आहे त्यांना आपण पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यायचं. त्याप्रमाणे पहिली यादी ही वर्ग झाली. पहिल्या यादीप्रमाणे लोकांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान मिळालं. आपण म्हणताय तसं दुसरी यादी, तिसरी यादी, या याद्यांचं व्हेरिफिकेशन विभागीय स्तरावरती सुरू आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे पात्र आहेत, पात्र मी सांगतोय आपल्याला, जे पहिल्या यादीच्या प्रमाणे जे पात्र आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याला हे पन्नास हजार रुपयाचं अनुदान निश्चितपणे दिलं जाईल. फक्त फक्त त्या याद्या तपासण्याचं काम सुरू आहे. एकही पात्र शेतकरी वंचित राहणार नाही.
उदयन महाराजांनी नागपूरमध्ये एक विधान केलेलं आहे.
आढळराव पाटील यांनी वक्तव्य केले की
त्यांनी म्हणलं की सातारामधून लोकसभा निवडणूक मिळाली तर उत्तम होईल आणि मराठा समाजाला आर्थिक निकषाच्या क्षेत्रामधून आरक्षण दिलं जावं.
लढवण्याची इच्छा दाखवली.
आता बघा, उमेदवारी द्यायचा निर्णय मी मगाशी सांगितलं, ही तिघ जण घेणार आहेत, माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि माननीय दादा. त्यामुळे आता सातारच्या बाबतीत जे शिवसेनेचे आमदार आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, जे आमचे तिन्ही पक्षांचे जिल्हा अध्यक्ष आहेत, इतर सगळे प्रमुख नेते आहेत, त्यांना जर समजा आपापल्या पक्षाने बोलवलं, विचारलं लोकसभेच्या निवडणुकी बाबतीतला काय निर्णय घ्यायचा, तर आमचं आमचं मत आम्ही आमच्या श्रेष्ठींसमोर मांडू आणि या उपर श्रेष्ठी ज्याला उमेदवारी देतील, ज्या पक्षाच्या वाट्याला ती उमेदवारी जाईल, तो उमेदवार शंभर टक्के निवडून येईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
आर्थिक निकषामधूनच आरक्षण दिलं जावं अशी भूमिका महाराजांनी मांडलेली आहे, यावर काय?
नाही, आता याच्या बाबतीत आरक्षणाचा विषय हा मराठा आरक्षण उपसमितीकडे होता, त्या बाबतीत बऱ्याच बैठका झाल्या आणि आता मागास आयोगाचा अहवाल राज्य सरकारकडे प्राप्त झाला. उद्या त्याच्यासाठी आपण विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. आमचं सगळ्यांचं काम आता बघा, आपली ही आत्ताची प्रेस कॉन्फरन्स झाली, हे मराठा आरक्षण उपसमितीचे जेवढे मंत्री आहेत, काल माननीय सीएम साहेबांच्या बरोबर मी दुपारनंतर दौऱ्यात होतो. कालही दौऱ्यातनं परत येताना माननीय सीएम साहेबांनी सांगितलं की जो काय मसुदा आरक्षणाच्या संदर्भातला आपल्याला उद्याची चर्चा करताना घ्यायचा आहे तो अत्यंत कॉन्क्रीट असला पाहिजे, परिपूर्ण असला पाहिजे, कुठल्याही कायद्याच्या चौकटीत तो अडकला नाही पाहिजे. त्यामुळे या सगळ्या बाबतीत आम्ही आजच सगळेजण त्या बाबतीतली बैठक घेतोय, त्या बाबतीतली आम्ही सगळी माहिती एकत्र करतोय आणि उद्या जो काय निर्णय होईल तो अत्यंत योग्य निर्णय, कॉन्क्रीट निर्णय आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारा निर्णय असेल, एवढंच मी सांगतो आपल्याला.
साहेब, आपण म्हणताय की एकीकडे लढायचं राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप.
ते नेमकं कामकाज कशा पद्धतीने चाललं?
मात्र शिरूरमध्ये आढळराव पाटील यांनी वक्तव्य केले की राष्ट्रवादीने इथं काम करू नये किंवा त्यांनी इथं लक्ष घालू नये, ही जागा आमच्या इथे आम्हीच निवडणूक लढवणार, बाकी कोणी इथे तोंड फुटकू नये.
त्याचं हे बघा, त्याचं आढळराव पाटलांचं कदाचित बोलण्याचा उद्देश असा असावा की आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे जी काय ती शिरूरची जागा आहे तिथले आमदार, तिथले खासदार श्री अमोल कोल्हेजी हे अजितदादांच्या बरोबर राष्ट्रवादीत आलेले नाहीत, ते पवार गटात राहिलेले आहेत.
सत्ता संघर्ष निर्माण झाला.
त्यामुळं पवार गटाच्या उमेदवाराच्या विरुद्ध लढताना तिथं मागच्या वेळी आढळराव पाटील लढले होते, त्यामुळं त्या उद्देशानं ते बोलले असतील. पण तरी सुद्धा या शिरूरची जागा असेल, सातारची जागा असेल, कुठली जागा असेल, आमचे तीन नेते एकत्र बसतील आणि मी सांगतो आपल्याला माननीय शिंदे साहेब याच्यामध्ये योग्य निर्णय घेतील.
पण खासदारपर्यंत हा मेसेज पोहोचलेला दिसत नाही.
उद्या नेमकं अधिवेशनाचं कामकाज कसं चालतंय?
त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, राष्ट्रवादी कोणाची असो, तिथे आम्ही अ, ते कोणी काम करू नये.
नाही, आता हे बघा, जे इच्छुक असतात ते आपलं मत वेगवेगळ्या पद्धतीने मांडत असतात. इच्छुकांनी मत मांडायचं असतं, त्याच्यावर निर्णय श्रेष्ठीने घ्यायचा असतो, नेत्यांनी घ्यायचा असतो. आणि इच्छुक सुद्धा आमच्या पक्षातले व्यवस्थित मांडतात किंवा आग्रहानं मांडतात की आपली बाजू आपण बघा आर्ग्युमेंट करतो कोर्टामध्ये दोन्ही बाजूचे वकील, दोन्ही वकिलांचं मत असतं की बाबा न्यायाधीशांना आपल्या बाजूने निकाल द्यावा, तसं ते आर्ग्युमेंट करतायत आढळराव पाटील साहेब. पण निर्णय घेताना शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा एकत्र बसून घेतील आणि तो निर्णय आढळराव पाटील साहेब सुद्धा स्वीकारतील.
साहेब, उद्याचं अधिवेशनाचं कामकाज नेमकं कसं असेल, काय काय
ओके.
स्वरूप काय असेल?
प्रोसेस कशा होणार आहे?
नाही, उद्याचं अधिवेशन समन्स झालेलं आहे. अद्याप माझी संसदीय कामकाज मंत्र्यांच्या बरोबर आम्ही आता दुपारनंतर बसणार आहोत. <coughs> पण विशेष अधिवेशनामध्ये वर्षातलं पहिलं अधिवेशन असल्यामुळं पहिल्यांदा माननीय राज्यपाल महोदयांचं अभिभाषण होईल. त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा म्हणजे मर्यादा सुट्टी अस म्हणजे गॅप असेल मध्ये, नंतर विधानसभा भरेल आणि विधानसभेनंतर एक तासाने विधान परिषद भरेल. त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ मराठा आरक्षण यासाठी जो राज्य मागास आयोगाचा अहवाल आहे किंवा इतर अनुषंगिक ज्या बाबी आहेत त्याच्यावरच चर्चा होईल. आणि माझ्या माहितीनुसार कदाचित त्या चर्चेमध्ये गटनेत्यांनाच बोलायला संधी दिली जाईल असं मला वाटतंय. मला अजून माहिती नाही, पण समजा गटनेत्याने सांगितलं आमच्या पक्षातले हे चार वक्ते बोलणार आहेत, दुसऱ्या गटनेत्याने सांगितलं त्यांच्या पक्षातले दुसरे चार वक्ते बोलणार आहेत, तर ते शेवटी अध्यक्षांचा अधिकार आहे. पण सकाळी एखाद्या वेळी जेव्हा अध्यक्षांचं माननीय राज्यपालांचं अभिभाषण संपेल तेव्हा याच्या बाबतीतली रूपरेषा नक्की कळेल की किती लोक त्याच्यावरती बोलणार आणि मग त्याच्यावरती अंतिम निर्णय केला जाईल.
तर शिवसेनेने आज अठरा समन्वयकांची यादी जाहीर केली.
उबाठा गटाने म्हणा, शिवसेना नका म्हणू,
उबाठा गटाने अठरा जागांवरती ते उमेदवारी देणार किंवा लढणार असं चित्र दिसतंय.
त्यांचं त्यांनी ठरवू दे. आता काय ते आता पूर्णपणे काँग्रेसच्या जवळ जाऊन बसलेले आहेत, त्यामुळं त्यांना तिकडून सांगितलं जातं तसं ते करतात.